नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire S V या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण व्हेरिकोज वेन अर्थात पायाच्या नसा फुगणे या आजाराबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती घेणार आहोत. खास करून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा आजार नेमका काय आहे, कशामुळे होतो, कोणत्या लोकांना हा आजार होण्याचा धोका जास्त आहे, हा आजार होऊ नये म्हणून काय करायचं, झाल्यानंतर घरगुती काय उपाय करायचे जेणेकरून हा आजार कायमचा बरा होऊ शकतो, या यासोबतच या आजारासाठी कुठले औषधोपचार परिणामकारक आहेत, गुणकारी आहेत, जेणेकरून हा आजार कायमचा बरा होऊन पेशंटला कायमचा आराम वाटेल, रिलीफ वाटेल, याबद्दल सगळी माहिती अगदी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये शास्त्रीय पद्धतीनं सांगणार आहे. मात्र विनंती असेल का व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मग पाहूया, सगळ्यात सुरुवातीला पाहणार आहोत आपण व्हेरिकोज वेन म्हणजे नेमकं काय. तर त्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा असेल की आपल्या पायामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नसा अर्थात व्हेन्स असतात, म्हणजे अशुद्ध रक्तवाहिन्या, ज्या रक्तवाहिन्या आपल्या पायाकडचं अशुद्ध रक्त हृदयाकडे घेऊन जातात त्यांना आपण इंग्रजीमध्ये व्हेन्स असं म्हणतो. पायामध्ये दोन प्रकारच्या व्हेन्स असतात, एक असतात डीप म्हणजे ज्या खूप आत खोल असतात आणि एक असतात त्या म्हणजे सुपरफिशियल व्हेन्स, ज्या वरवर दिसतात, त्वचेच्या अगदी जवळ असतात. आणि नेमकं ह्या आजारामध्ये ह्या सुपरफिशियल वेनमध्ये अडथळा निर्माण होतो, अडचण निर्माण होते. या वेन्समध्ये, या नसांच्यामध्ये वॉल्स असतात, झडपा असतात. ह्या झडपा जर काही कारणामुळं खराब झाल्याचा परिणाम म्हणून त्या वेन्समध्ये, त्या रक्तवाहिन्यांच्यामध्ये रक्त जमा व्हायला लागतं आणि ते जमा झाल्यामुळं त्या फुगतात. ते रक्त तिथं जमा झाल्यामुळं, साठून राहिल्यामुळं, हवं तेवढं ते पुढं न पाठवल्यामुळं त्या नसा फुगून बसतात आणि त्या त्वचेवरती आपल्याला उठून दिसतात. बऱ्याचदा निळसर किंवा जांभळट रंग आपल्याला तिथं दिसून येतो. आजूबाजूची त्वचा देखील रंग बदलते. यासोबतच पाय जड पडतो, पाय दुखायला लागतो, पायामध्ये मुंग्या यायला लागतात, चलू वाटत नाही, वेदना होतात, पायाला गोळे येतात, खास करून रात्रीच्या वेळेला झोपू देत नाहीत, चलू देत नाहीत किंवा बसू देत नाहीत. अजून जर समजा याच्याकडे दुर्लक्ष केलं तर हळूहळू हा आजार वाढायला लागतो, तिथं खाज सुटायला लागते, खाजवल्यामुळे तिथं आग पडायला लागते आणि त्याचा परिणाम म्हणून तिथं जखमा देखील होऊ शकतात, ज्याला आपण व्हेरिकोज अल्सर असं देखील म्हणतो. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी नाही केल्या तर त्याचा परिणाम म्हणून हे कॉम्प्लिकेशन्स म्हणजे की याचा गंभीर परिणाम देखील तुम्हाला होऊ शकतो. हे होऊच नये, आजार तुमचा वाढूच नये व्हेरिकोज वेनचा, तो असलेला कमी व्हावा, दुरुस्त व्हावा, यासाठी मी खूप महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. मी परत परत सांगतोय, नीट लक्ष देऊन ऐका. आता पाहूयात हा आजार नेमका कोणाला होतो, हा आजार होण्याचा धोका कोणाला जास्त आहे. तर ज्यांचं वय पन्नास पेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरामध्ये कोणाला तरी फॅमिली हिस्ट्री आहे varicose veins या आजाराची, प्रेग्नन्सीमध्ये होण्याचा धोका आहे, ज्या महिलांची मासिक पाळी बंद झाली अर्थात मेनोपॉज रजोनिवृत्ती आलेली आहे त्यांना होऊ शकतो, ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांच्या शारीरिक हालचाली कमी आहेत, जे सतत एक ठिकाणी बसून किंवा एक ठिकाणी उभं राहून जास्त वेळ काम करतात, ज्यांना डी व्ही टी म्हणजे डीप वेन थ्रोम्बोसिस नावाचा आजार होऊन गेलेला आहे, ज्यांच्या पायाला जखमा झालेल्या आहेत किंवा ज्यांच्या पायाचं कुठलं ऑपरेशन सर्जरी झालेली आहे, ज्या लोकांना शारीरिक हालचाल अर्थात व्यायामाचा अभाव आहे, ज्या लोकांना दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट यासारखी व्यसनं आहेत, या सगळ्या लोकांना हा varicose veins नावाचा आजार होण्याचा धोका जास्त आहे. आता पाहूया हा आजार होऊच नये म्हणून काय करायचं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शारीरिक हालचाल करणं, नियमितपणे व्यायाम करणं जर तुम्ही केलं, वजन नियंत्रित ठेवलं, पूरक पोषक आहार घेतला तर तुम्हाला हा आजार होण्याची शक्यता फार कमी आहे. पण ज्यांना झालाय त्यांनी काय करायचं हे देखील सांगतो. त्यामध्ये सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे कोल्ड कॉम्प्रेशन आणि वॉर्म कॉम्प्रेशन. यामध्ये आपल्याला त्या पायाला कधी थंड तर कधी गरम पाण्याच्या पिशवीनं शेकायचं आहे, जेणेकरून तिथला रक्तप्रवाह हा सुरळीत होईल, रक्ताभिसरण चांगलं होईल, सर्क्युलेशन चांगलं होईल, त्या ठिकाणच्या मांसपेशी चांगल्या प्रकारे मजबूत होण्यासाठी मदत होईल आणि त्याचा परिणाम म्हणून तिथं रक्त जास्त वेळ साचून राहणार नाही, ते पुढे ढकललं जाईल आणि तुम्हाला आराम मिळेल. दुसरं, संपूर्ण शरीरभर सैल कपडे घाला, ढिली कपडे घाला. फिट कपडे घातली तर हा आजार वाढतो. बऱ्याच जणांना फिट जीन्स घालायची किंवा लेगिन्स घालायची सवय असते, अंगावरती जास्त ग-, गच्च कपडे घालायची सवय असते, ते देखील टाळलं पाहिजे. तिसरं महत्त्वाचं, काही वेळेला नर्व विकनेस म्हणजे चेतापेशींच्या अशक्तपणामुळे देखील हा आजार होतो, तो होऊ नये म्हणून आहारामध्ये पूरक पोषक जीवनसत्व आणि खनिज घेणं गरजेचं आहे, जेणेकरून नर्व्स अर्थात चेतापेशी मजबूत होतील आणि हा आजार कमी होईल. उभा राहण्याचं काम असेल तर ते कमी करा, शक्य असेल तर ते बंद करा. चालत चालत तुम्ही काम करू शकतो, पण एक जागी जास्त वेळ उभं राहिलं की हा आजार वाढलाच म्हणून समजा. पण जर समजा कधी उभं राहावंच लागलं तर पायाला कॉम्प्रेशन किंवा इलॅस्टिक स्टॉकिंग्स म्हणजे मोजे मिळतात, सॉक्स मिळतात, ते पूर्ण पाय भरून घालायचे असतात, ज्यामुळं पाय चांगला त्या ठिकाणी, अ, सपोर्ट मिळतो, पायाच्या नसाला दाबून ठेवलं जातं आणि त्यामुळे त्या प्रसरण पावत नाहीत आणि रक्त देखील चांगल्या प्रकारे वर पाठवलं जातं आणि हा आजार कमी होण्यासाठी मदत होते. पुढचं, रात्री झोपताना पाय उंचावर ठेवा, पायाच्या खाली दोन तीन उशा ठेवा, तुम्हाला जसं कम्फर्ट वाटेल इतक्या लेवलवर, इतक्या उंचीवर पायाची पाय ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून पायाकडून येणारं जे रक्त आहे, रक्ताभिसरण आहे ते सगळं बॉडीकडे येईल, पायाकडे जास्त साचून राहणार नाही आणि हा आजार कमी होईल. पुढचं, कधीही पायाची आडी घालून बसू नका, जास्त वेळ मांडी घालून बसू नका, जास्त वेळ पालथी मांडी घालून बसू नका, जास्त वेळ पाय खाली लोंबते सोडून विदाऊट सपोर्ट बसू नका. बऱ्याच जणांना स्टूलवर किंवा कॉटवर किंवा सोफ्यावरती पाय लोंबकळत बसायची सवय असते किंवा कट्ट्यावर बसतात, तर यामुळं हा आजार वाढतो, असं करू नका. बसायचं जरी असेल तर तुम्हाला समोर स्टूल किंवा खुर्ची ठेवा आणि त्याच्यावरती सरळ पाय असे पॅरलल राहतील या अशा पद्धतीनं ठेवा. जर तुम्ही लोंबते ठेवले तर रक्ताभिसरण सगळं खाली साचून राहायला लागेल आणि त्याचा परिणाम म्हणून पायावर सूज वाढेल, त्या नसांवरती त्या वेनवरती सूज वाढेल आणि आजार वाढून त्याचे कॉम्प्लिकेशन सुद्धा वाढतील. जास्त वेळ एक ठिकाणी बसू नका किंवा उभं राहू नका. जर समजा एक ठिकाणी बसायची किंवा उभं राहण्याची वेळ आलीच तर अशा वेळी पाय सतत हलवत राहा, पायाची हालचाल बंद करू नका. आहारामध्ये मिठाचे पदार्थ कमी घ्या, कारण त्यामुळं पा शरीरामध्ये पाणी जास्त जमा होतं आणि त्यामुळे रक्तातील पाण्याचं प्रमाण वाढतं आणि त्याचा परिणाम म्हणून हा आजार देखील वाढतो. आहारामध्ये पोटॅशियमयुक्त पदार्थाचं प्रमाण असू द्या, जेणेकरून शरीरातलं पाणी चांगल्या प्रकारे काढून टाकण्यास मदत होईल. त्यासाठी हिरव्या पालेभाज्या आणि फळं आवर्जून खा. आहारामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लसणाचा आवर्जून समावेश करा. कधी कधी या ठिकाणी या नसेमध्ये या वेनमध्ये रक्ताची गाठ तयार होण्याची शक्यता असते, एक ठिकाणी साचून राहिल्यामुळं किंवा थांबल्यामुळं, तर ते होऊ नये म्हणून लसूण तुम्हाला तिथं अँटीकोॲग्युलंट प्रॉपर्टी दाखवतो आणि त्याचा परिणाम म्हणून रक्त पातळ होण्यासाठी ते घट्ट होऊन गाठ होण्यापासून बचाव होतो. यासोबतच फ्लॅव्होनाइड नावाचे जे अँटीऑक्सिडंट असतात हे देखील या आजारामध्ये अत्यंत फायदेशीर असतात आणि हे फ्लॅव्होनाइड्स हे अँटीऑक्सिडंट आपल्या ताज्या हिरव्या पालेभाज्या आणि फळांच्यामध्ये आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहारामध्ये ती आवर्जून लक्षात ठेवा, फायबरयुक्त म्हणजे तंतुमय पदार्थ असणारा आहार आवर्जून घ्या. म्हणजे अन्नधान्याचा कोंड म्हणजे चपाती किंवा भाकरी करत असताना पीठ अजिबात चाळून घेऊ नका. हिरव्या पालेभाज्या सगळ्या खा, सगळी फळं खा, खास करून जी सालीसहित खाता येतात ती फळं आवर्जून खा, कारण याच्यामध्ये फायबर आहे. फायबर असेल तर आतड्याच्या हालचाली देखील चांगल्या होतात, पोट चांगलं फा साफ होतं, बद्धकोष्ठता होत नाही. आणि बद्धकोष्ठता नाही झाली तर तुमच्या पोटावर प्रेशर येत नाही आणि पोटाचं प्रेशर पायावर येत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून varicose veins हा आजार वाढत नाही, त्याच्यापासून तुम्हाला आराम मिळतो. जी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम. या आजारामध्ये कोणता व्यायाम करावा जेणेकरून तुमचा हा आजार कमी होण्यासाठी मदत होईल, तर पोहण्याचा, चालण्याचा, सायकलिंगचा व्यायाम या तिन्ही व्यायाम प्रकारामध्ये आपल्या पायाच्या मांसपेशींना चांगली हालचाल मिळते, जेणेकरून तिथला रक्तप्रवाह हा पुढे चांगल्या प्रकारे वरती शरीराकडे पाठवता येतो आणि त्याचा परिणाम म्हणून हा आजार कमी होतो. यासोबतच रात्रीच्या वेळेला पायाला हलक्या हाताने मसाज करा, याने देखील आराम मिळतो. व्यसनं कुठली असतील तर ती आजच बंद करा, कारण व्यसनांच्यामुळं हा आजार वाढतो. आता पाहूयात या आजारासाठी कुठले औषध उपचार चांगले आहेत. तर होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये अत्यंत चांगली आणि गुणकारी औषधं या आजारासाठी उपलब्ध आहेत. त्याच्यातली काही औषधं मी तुम्हाला सांगणार आहे. मध्ये सगळ्यात पहिलं आर्निका मॉन्टाना नावाचं औषध आहे. जर तुम्हाला पायाला जखम झाल्यामुळं, मार लागल्यामुळं जर अशा प्रकारचा त्रास उद्भवला असेल तर हे औषध चांगलं काम करतं. दुसरं कॅल्केरिया कार्ब, ज्या लोकांचं वजन जास्त आहे, हातपाय थंड असतात, ज्यांचं रक्ताभिसरण म्हणजे सर्क्युलेशन अतिशय संथ असतं आणि हे लोक देखील अतिशय संथ आणि आळशी असतात, यांच्यासाठी हे कॅल्केरिया कार्ब अत्यंत गुणकारी औषध आहे. तिसरं औषध आहे कार्बोवेज, ज्या लोकांचे हातपाय बर्फासारखे थंड पडलेले असतात, यासोबतच पायाला खाज सुटणं, आग पडणं, पाय जड पडणं, पायामध्ये अशक्तपणा येणं, पायामध्ये अजिबात त्राण नसल्यासारखं वाटणं आणि पायाकडचं रक्ताभिसरण अतिशय संथ असतं, अशा व्यक्तींच्यासाठी कार्बोव्हेज हे उत्तम औषध आहे.
चौथं औषध आहे हॅमेमॅलिस. रक्ताभिसरण अतिशय सुरळीतपणे पार पाडणारं, सर्क्युलेशनसाठी अतिशय चांगली मदत करणारं हे औषध होमिओपॅथीमध्ये आहे. पाचवं पल्सेटिला हे औषध पायावर सूज आली असेल, पाय जड पडला असेल, बधीर झाला असेल, गरम लागत असेल आणि अतिशय तीव्र वेदना असतील, पाय लोंबते सोडल्यानंतर जास्त वेदना वाढत असतील, पायाला थंड लावल्यानंतर बरं वाटत असेल, हालचाल केल्यानंतर आणि मोकळ्या हवेमध्ये गेल्यानंतर बरं वाटत असेल तर पेशंटला हे औषध चांगलं लागू पडतं. पुढचं औषध आहे लायकोपोडियम. जर पाय ओढल्यासारखे दुखत असतील, बधीर होत असतील आणि खास करून रात्रीच्या वेळेला पायाला गोळे येत असतील तर हे औषध उत्तम आहे. शेवटचं अजून एक महत्त्वाचं झिंकम मेटॅलिकम नावाचं औषध आहे. ज्यावेळेस पेशंटचा पाय एक ठिकाणी बसूच देत नाही, सतत हालचाल करावं म्हणतो, रेस्टलेस लेग ज्याला आपण म्हणतो, पायाच्या मांसपेशीमध्ये अतिशय तीव्र प्रकारचा अशक्तपणा, विकनेस आला असेल, पाय चलूच देत नसेल, सोबतच पायामध्ये मुंग्या आल्यासारखं वाटत असेल तर अशा वेळी झिंकम मेटॅलिकम औषध अत्यंत चांगल्या प्रकारे काम करू शकतो. अर्थात ही सगळी औषधं तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं अपेक्षित आहे. जर तुम्ही डॉक्टरांना न विचारता घेतलं तर त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. फक्त माहिती करता मी तुम्हाला सांगितलं की वेगवेगळ्या व्हेरिकोज वेनच्या पेशंटला वेगवेगळं औषध लागू पडतं, ते कुठलं लागू पडतं हे होमिओपॅथिक डॉक्टरच ठरवू शकतात. सांगायचा उद्देश हाच आहे की होमिओपॅथी या औषध उपचार पद्धतीमध्ये अतिशय गुणकारी औषधं ह्या आजारासाठी उपलब्ध आहेत, त्याचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. मित्र हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.